लेट झालो का भाई? लेट झालो का? अरे, मला कळलंच नाही.
कळवण तालुक्यातील सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखले जाणारे अभोणा येथे शिवजन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. यावेळी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सालाबादप्रमाणे अभोणा येथील राजे ग्रुपतर्फे भव्यदिव्य कार्यक्रमाचे आयोजन शिवजन्मोत्सवानिमित्त करण्यात आले होते. सकाळी दहा ते बारा या वेळेत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या आरतीचा मान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांना देण्यात आला. यावेळी अभोणा ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ, समाजसेवक तसेच शिवभक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अरुणा येथील विविध शैक्षणिक संस्थांच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांच्या शौर्याची व पराक्रमाची गाथा आपल्या भाषणातून व्यक्त केली. सायंकाळी पाच ते सहा या वेळेत अभोण्यातील रामपथकाच्या मावळ्यांनी दानपट्टा, तलवारबाजी, विविध साहसी खेळांचे प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली. शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन व आरती आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यानंतर राजे ग्रुप व अभोणा पंचक्रोशीतील शिवभक्तांनी सहभागी मिरवणूक काढत छत्रपती शिवरायांचा जयघोष केलाय. यावेळी अभोणा नगरीतील वातावरण शिवमय झालेले दिसून आले.
छत्रपती शिव छत्रपती, आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबा सदराला, माझ्या शिवबा सदराला. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरीही खुश होती प्रजा, कारण सिंहासनावर होता आपला छत्रपती शिवाजीराज, आपला छत्रपती शिवराज.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.